Good morning सर्वांना. पक्ष्यांची किलबिलाट चालू आहे. पूर्वा दिदी फ्रेश झालेली आहे. तिचा 7:30 वाजेला क्लास आहे. ती रेडी झालेली आहे. 7:15ला ती घरातनं जाईल. मग तिच्यानंतर आपणही आपल्या रुटीन चालू करूया. मणिमाऊ अजून काही आलेली नाही. हे बघा पक्षी छान मस्त दिसताय का? आपली माऊ काय आलेली नाही अजून. 7:15 वाजले. पूर्वा दिदीला बाय करून आपण आता बाहेर चावरायला आलेलो आहे. शेजारी वास्तुशांतीची पूजा आहे, तर बघू शकताय तुम्ही आवाज येतोय पूजेचा, मंत्र वगैरे चालू आहे. आणि आपण आता बाहेर आवरून घेऊ. आज पेपरही लवकर आलेला आहे. चला, पेपर आलेला आहे दिव्य मराठी, बुधवार 25 डिसेंबर 2024. आणि सुविचार आलेला आहे आजच्या पेपरमध्ये. ध्येयाच्या मार्गावर वाटचाल करताना अर्ध्यातून मागे फिरू नये, कारण माघारी जातानाही अर्धा रस्ता पार करावा लागतो. छान एकदम क्रिसमस ट्री. तर चला आपण आता बाहेरची साफसफाई करून घेतो, तोपर्यंत पूर्वा दिदी येईल. आपली बाहेरची साफसफाई झालेली, सडाई मारून झालेला आहे आणि रांगोळी काढून झालेली आहे. पूर्वा दिदी आली आहे क्लासवरनं. गाडीला कवर टाकलं वाटतं. हे बघा मणिमाऊचं आता दूध बीत पिऊन झालेलं आहे. मस्त आळस द्यायचं काम चालू आहे. मस्त फिरून बिरून वेळेत हजर राहते. अजून बाकी का दूध पिते का? जाता फिरून ये. 9 वाजून 20 मिनिटं झालेले आहे आणि पूर्वाचे पप्पा आता बाहेर निघाले. आणि छान छान तयारी, छान छान ड्रेस घातलेला आज त्यांनी, म्हणून त्यांना आज शूटमध्ये घेतलं. आणि इकडे बघा अशी पूजेची तयारी चालू आहे. मुलं गेले मंदिरात. प्रत्येक दादाच्या हातावर बघा कसं छान एकदम फुलपाखरू बसलंय. मुवमेंट बी करता येते. स्थिर झालं ना थोडं.
हे बघ.
ते बघ, ते बघ. अरे वा, कलर किती सुंदर आहे, बघितलं का? तुला भीती नाही वाटत आहे का रे?
नाही.
डेंजर.
पाय थोडं थोडं टोचतं त्याचे.
टोचता ना, भारी एकदम.
बाहेर माझ्या मांडी बसलं होती.
हा का?
मम्मी त्याला का बरं उडता येत नाही माहिती का? त्याचा पंख कटलाय बघ.
हा, थोडासा पंख कटलेला आहे, त्याच्यामुळे त्याला असं पूर्ण मोकळं उडता येत नाही, म्हणून तो असा पटकन स्थिर झालाय बा तुझ्या हातावर.
नाही, त्याला तो फिरतोय.
बाहेर नेऊन आणि असा हळूसा असं झाडाजवळ सोडून दे, म्हणजे ते बरोबर झाडावर बसेल.
पप्पा आहे बा, त्याचा पंख कटला.
ओय, खत्री रे फुलपाखरू.
हा, मग तू आता झाडावर सोडलं का?
उडून झाडावर गेला ते. हा गेलं, म्हणजे मी असं होतं ना माझ्या हातावरती, मग ते उडलं आणि गेलं त्याच्या त्याच्या झाडावर.
हा, अरे वा, व्हेरी गुड.
पाहिलं आपण.
लगेच निघाले.
मावशी निघाली.
मावशी गेली वाटतं.
हा.
पब्लिकला.
घ्या तुम्ही पाया पडून.
हो.
कंटिन्यू दोघं इतके कामं करायचे, बारीकचे बारीक दोघं पण कामाले पक्के,
नेमकी कृष्ण पेपर होते.
तरी पण तो सारखा उभा न उभा होता. घड्याळात वाजलेले 7:45 आणि आपला दवाखान्यातला डबा रेडी झालेला आहे. पूर्वाचे पप्पा येत आहे घ्यायला. शेजारी कार्यक्रम होता, तिथे आम्ही गेलेलो जेवायला. आमचे उशिरा जेवण झालेले आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला फारशी जेवणाची इच्छा पण नाही. दोघं गेलो होतो आम्ही, पूर्वाचे पप्पा आणि मी. मग आता मुलांसाठीही बनवून देते आणि तेही जेवून घेतील. आज थोडं लवकर आवरेल असं वाटतंय, बघूया आता. शेजारी अजून जेवणं चालूच आहे, वास्तुशांतीचा कार्यक्रम होता तर. पूर्वाचे पप्पा चालले आता दवाखान्यामध्ये टिफिन घेऊन आणि आता मुलांना जेवायला देते मी. 9:30 वाजले. आता सर्व घरातलं आवरलंय आपलं, भांडे वगैरे सर्व किचन वगैरे क्लीन केलंय आणि आपण आता फिरायला निघालोय. घरातून असं वाटलेलं थंडी नाहीये, बिना जर्किनचं निघालोय. आता इकडे थंडी वाजते, तर बघू असा थोडासा चक्कर मारून रिटर्न जाऊ. कशा कुठे जायचंय?
जाऊन शेकोटी.
धन्यवाद जाधव साहेब, धन्यवाद.
अहो घरून निघालो, हे म्हणे थंडी नाही, नको जर्किन वगैरे घालू, आणि पुढं आल्यावर इथं थंडी वाजायला लागून. नको नको काही नाही. आता शेकोटी एवढी एवढी भारी शेकोटी म्हटल्यावर काय. थोडा वेळ थांबून आता आपण आता घराकडे चाललो आहे. मी दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. शेजारी वास्तुशांतीलाही गेलो होतो, तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.